आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. काल हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. अधिवेशन समाप्त झालं. या अधिवेशनानंतर पार पडलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सरकार मराठा समाजाला आरक्षण देणारच आहे, सर्व तयारी जोरदार सुरू आहे, आम्ही सर्व बाजूंनी प्रयत्न करत आहोत, त्यासाठी जरांगे पाटलांनी पण थोडा वेळ दिला पाहिजे. विशेष अधिवेशन फेब्रुवारीत आयोजित करत आहोत, थोडी सबुरीने घेतलं तर टिकणारं आरक्षण पण देऊ, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर येथून केलेले पाहावयास मिळाले. पाहुयात पत्रकार परिषद.
मराठा आरक्षणासारख्या महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर देखील या सभागृहामध्ये, या अधिवेशनामध्ये तब्बल 3 दिवस सदस्यांनी भाग घेतला आणि अतिशय विस्तृतपणे त्यावर चर्चा केली आणि त्यानंतर यामध्ये शासनाला देखील काही सूचना त्यांनी केल्या आणि अतिशय साधक बाधक चर्चा या अधिवेशनामध्ये त्याच्या बाबतीत देखील झाली आणि त्यामुळे शासनाने देखील निर्णय घेतला आणि मी माझ्या भाषणात देखील सांगितलं की मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि हे देत असताना ओबीसी समाज असेल, इतर समाज असेल, कुठल्याही समाजावर अन्याय न करता, त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची प्रक्रिया जी आहे ही आमच्या सरकारने सुरू केलेली आहे. त्यामध्ये मागासवर्ग आयोग पुनर्गठित केलेला आहे आणि त्याचं काम युद्ध पातळीवर सुरू झालेलं आहे. त्यांना आम्ही विनंती केली आहे आणि त्यामध्ये त्यांना मग गोखले इन्स्टिट्यूट, टाटा असेल, इतर संस्था ज्या आहेत त्या मदत करतायत. त्याचबरोबर शासनाला या संदर्भामध्ये मार्गदर्शन आणि सल्ला देण्यासाठी जस्टिस भोसले कमिटी यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आम्ही स्थापित केली. त्यामध्ये जस्टिस गायकवाड, जस्टिस शिंदे यांचा समावेश आहे आणि एकंदरीत या सर्व जी टीम आहे त्या टीमच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण टिकणारं देण्याच्या संदर्भात योग्य ते मार्गदर्शन होईल. सरकार पूर्णपणे युद्ध पातळीवर काम करत आहे आणि आपली शासकीय यंत्रणा देखील आहे, ती यंत्रणा देखील आम्ही पूर्णपणे या कामी लावलेली आहे. त्यामुळे एक महिनाभरामध्ये जो मागासवर्ग आयोगाचा अहवाल म्हणजे 1 फेब्रुवारीपर्यंत, 1 जानेवारीमध्ये पूर्ण महिना मिळतोय. आता जवळपास आणखी 8-10 दिवस आहेत, 8 दिवस आहेत हे या शेवटच्या डिसेंबरचे, जानेवारी पूर्ण
25 पासून 6 दिवस.
25 पासून 6 दिवस आहेत आणि जानेवारीचा पूर्ण महिना आहे आणि फेब्रुवारीमध्ये आज पुन्हा मराठा मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर त्यावर आवश्यकतेनुसार विशेष अधिवेशन बोलवून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. ते सभागृहात मी सांगितलेलं आहे. सुदैवाने क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे ती देखील सुप्रीम कोर्टामध्ये जी आम्ही फाईल केलेली आहे त्यावर देखील एक विंडो ओपन झाली आहे आणि त्यामध्ये देखील लिस्टिंग करून प्रोसेसमध्ये ती ऐकण्याची एक अशी आशा निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे देखील जर आपल्या ओपन कोर्टामध्ये ती बाजू मांडण्याची संधी मिळाली तर त्याच्यामध्ये देखील मराठा समाजासाठी खूप मोठा फायदा आहे. त्याचबरोबर जस्टिस शिंदे कमिटी जी जुन्या नोंदी, कुणबी नोंदी असलेल्या शोधण्याचं आणि ते देण्याचं काम करते आहे. जस्टिस शिंदे कमिटी देखील अतिशय चांगलं काम त्या कमिटीने केलेलं आहे. पहिला एक त्यांनी अहवाल आम्हाला सादर केला, दुसरा अहवाल परवाच्या दिवशी, मला वाटतं का परवाच्या दिवशी सादर केला आणि तो आम्ही तपासण्यासाठी विधी व न्याय विभागाकडे पाठवला आहे आणि त्यानंतर कॅबिनेट समोर तो सादर होईल. आणि ही जी काही SOP तयार झाली आहे, कार्यपद्धती जी तयार झालेली आहे, ज्यांच्या जुन्या नोंदी 1967 पूर्वीच्या आहेत त्याच्या ब्लड रिलेशनमध्ये असलेल्या नातेवाईकांना यामध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्याचा GR जो आहे, जो कायदा आहे तो जुना कायदा आहे, फक्त तो प्रभावीपणे काही भागामध्ये त्याची अंमलबजावणी होत नव्हती आणि जस्टिस शिंदे साहेबांनी त्याच्यामध्ये खूप लक्ष देऊन काम केलेलं आहे. आणि पुढे देखील काही आणखी त्यांनी तेलंगणा सरकारला विनंती केली, आम्ही पत्र लिहिलेलं आहे. काही डॉक्युमेंट जे आहेत जुने 1967 पूर्वीचे ते देखील शोधण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर जशी मनोज जरांगे यांची जी मागणी होती की जुन्या कुणबी नोंदी शोधल्या पाहिजेत आणि ते काम देखील प्रभावीपणे या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याच्यावर पुढे देखील काम सुरू आहे. आणि एकंदरीत आम्ही सभागृहात देखील विनंती केलेली आहे, आजही पुन्हा विनंती करतो की आमचं सरकार जे आहे हे सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे, लोकाभिमुख सरकार आहे, सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारं सरकार आहे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.